राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या तेहतीसाव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त स्वर्गीय श्रीमती श्री कंवरबाई नारायणदास लोढा यांच्या स्मरणार्थ लोढा परिवाराच्या वतीनं त्वचारोग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराप्रसंगी सतीश लोढा, संजय कुमार लोढा, उज्ज्वला लोढा, सुनीताताई लोढा, सोनिया लोढा, डॉक्टर अशोक लोढा, आनंद लोढा, प्रकाश लोढा, डॉक्टर विजय भंडारी, सुरेश लोढा, ज्योती लोढा, सुमनबाई लोढा, कमलबाई संचेती, रसिक संचेती आदींसह जैन सोशल फेडरेशनचे सदस्य संतोष बोथरा, माणकचंद कटारिया, प्रकाश छल्लाणी, सुनील मालू, सुभाष मुनोत, अनिल मेहर, डॉक्टर आशिष भंडारी, शिबिराचे तज्ज्ञ डॉक्टर, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर अमित शिंदे, डॉक्टर भास्कर पालवे आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की स्वर्गीय नारायणदास लोढा व स्वर्गीय श्रीमती श्रीकंवरबाई लोढा यांनी केलेल्या संस्कारांमुळे लोढा परिवार हा सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. डॉक्टर आशिष भंडारी यांनी सूत्रसंचालन केलं. प्रकाश छल्लाणी यांनी आभार मानले.
सर्व रुग्णांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि प्रत्येक एक मोठ्या कामापाठीमागे एक कार्यकर्त्यांचा संच असतो आणि ते त्याशिवाय ते कार्य होऊ शकत नाही. त्या कार्यामध्ये आमचे आदरणीय नारायण नारायणदासजी लोढा, श्रीकोरबाई लोढा यांचे तर आशीर्वाद आहेतच आहेत, पण हा संपूर्ण परिवार या आनंदऋषी हॉस्पिटलच्या सेवा कार्यात सम्मिलित असल्यामुळे तेवढं न भूतो न भविष्य तेवढं कार्य इथे होऊ शकलं. आदरणीय बाबूशेठ लोढा यांचा आज जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे, त्यांनाही वाढदिवसाच्या निमित्ताने खूप साऱ्या शुभेच्छा. एक सामाजिक कार्यकर्ता कसा असावा याचं एक ज्वलंत उदाहरण आमचे बाबूशेठ लोढा आहेत. एकदम ट्वेंटी फोर आवर्स कार्यरत, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, दुःख असो, सुख असो, त्यावेळेला त्या लोकांच्या घरात जाणं आणि त्यांचं काम करणं हे त्यांचं ब्रीद वाक्य. आणि त्यामुळे रात्री दोन वाजताही फोन आला तर एका मिनिटात त्या लोकांची सेवा करणं हे त्यांचं पहिल्यापासूनचा स्वभाव असल्यामुळे सर्व दूर सर्व परिचित असं हे व्यक्तिमत्व. म्हणजे एकही लहान गावांमध्ये, एकही खेड्यांमध्ये बाबूशेठला ओळखणार नाही किंवा ते लोकांना ओळखणार नाही असं एक व्यक्ती पण भेटणार नाही. आणि त्या कार्यात आणि अशा एक सामाजिक कार्यकर्त्याचा आज वाढदिवस आणि वाढदिवसांच्या निमित्ताने आज मेडिकल कॅम्पला त्यांनी प्रायोजकत्व देऊन आपली समाजाची सेवा करण्याचा महत्त्वपूर्ण कार्य या हॉस्पिटलच्या माध्यमाने केलेले आहे. तसेच संजू भाऊ लोढा यांचंही वेगवेगळ्या सामाजिक प्रकल्पामध्ये आनंदऋषी हॉस्पिटलच्या या कार्यामध्ये त्यांची सद्भावना ने नेहमीच आमच्यासाठी मार्गदर्शन पण असते. तसेच आज श्री अशोक भाऊ लोढा, डॉक्टर अशोक लोढा एक राहतामध्ये एवढ्या लहान गावांमध्ये डॉक्टरांसाठी थांबणारे लोक आणि एक डॉक्टर कसा असावा त्याचं एक ज्वलंत उदाहरण. डॉक्टर नव्हे, एक समाज देवदूत, देवदूत म्हणून मग कोणाकडे पैसे असो नसो त्या लोकांची सेवा शुश्रूषा करावी असं हे डॉक्टरांचं पहिल्यापासून आणि मागील जवळजवळ पंचेचाळीस वर्षांपासून डॉक्टर राहत्यामध्ये सेवा देतात आणि एवढं नॉलेज असतं नाही, तर आपण ज्या गावामध्ये आणि ज्या लोकांसाठी आपण आज डॉक्टर झालेलो होतो त्याच लोकांना सेवा द्यावी म्हणून त्यांनी नाशिक, नगर असे वेगवेगळे पुन्हा वेगवेगळे त्यांच्याकडे प्रपोजल किंवा वेगवेगळे त्यांच्याकडे पर्याय असतानाही त्यांनी ज्या गावामध्ये आपण लहानाचं मोठं झालो त्याच गावात आपली सेवा द्यावी या उद्देशाने मागील पंचेचाळीस वर्षांपासून. आणि पेशंट दोन दिवस नसले डॉक्टर साहेब तर दोन दिवस नाही तर तिथे थांबतात, सकाळी सहा वाजल्यापासून लोक त्याची वाट पाहतात आणि अशी डॉक्टर मिळणं आणि पाहणं आणि दिसणं आता हे खूप दुर्मिळ झालेलं आहे. आणि अशा या देवदूताला मी प्रणाम करतो, कारण.
या या आनंदऋषीजी हॉस्पिटलचे कार्य हे सगळ्या आता जगभर पोहोचलेलं आहे. इथे दर महिन्याला हे शिबिर होतात. आज आमचे बंधू सतीशजी लोढा यांनी शिबिर घेतलेलं आहे आणि इथे सर्व रेट लोकांना कमी कमी रेटमध्ये इथे त्यांचे कामं होतात, म्हणून इथे सर्व लोक इथे येऊ शकतात या हॉस्पिटलमध्ये. नाही तर आजकाल आपण पाहिलं तर मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये साध्या साध्या आजाराला पन्नास पन्नास हजार, एक एक लाख रुपये बिलं आकारली जातात. जी जे काम दहा वीस हजाराच्या आतमध्ये होऊ शकतं असं काम इथे होत आहे, म्हणजे हे फार महत्वाची गोष्ट आहे. तर असे असं शिबिर मला घेण्याची इच्छा आहे. जर दिलं तर मी पुढच्या महिन्यात शिबिर घेण्याची माझी इच्छा आहे. तर सर्वांना.
सर्व त्वचेचे आजार, ज्यामध्ये आजकाल ॲलर्जिक डिसीजेस वाढले, फंगल इन्फेक्शन वाढले आणि प्रत्येक माणसाला हेअर हेअर लॉस, केस गळणे, अंगावर चटणे, सौंदर्य व्यवस्थित आपलं ओरिजिनल राहणे, यासाठी जे डाएट म्हणा किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या टाळणे किंवा पाळणे ह्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी असल्यामुळं हे जर तुम्ही व्यवस्थित पाळले तर तुम्हाला त्वचेपासून व्यवस्थित म्हणजे फ्रूट्स खाण्यात आले पाहिजे, ड बॅलन्स डाएट पाहिजे. हे सर्व गोष्टी केल्या तर त्वचेचे आजार आपोआप कमी होतील आणि काळजी घेतली पाहिजे.
सतीजी संजय कुमारजी लोढा परिवार, सौ उज्ज्वला भाभी सतीजी लोढा, सौ सुनीताताई संजयजी लोढा, सौ सोनिया अनिलजी लोढा, डॉक्टर अशोकजी लोढा, श्री आनंदजी लोढा, डॉक्टर प्रकाश श्री प्रकाश.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.